रेणुका ताई नमस्कार. मी 5 मिनिटात आले ताई माघारी. हो का? बरं बरं. हां, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. या या, 5 मिनिटानंतर या. जेवण झालं का रेणुका ताई? हो, झालं झालं. मला रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे. एक लाईक, thank you Kailas. आपल्या रोजिताला लाईक मोजायला लाव. रोजिता कुठे आहे आज? जेवण झालं का कैलास तुझं? जेवण झालं का कैलास? वंचित बहुजन आघाडी, मी आलो ताई. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक करा सर्वांनी. हॉस्पिटलमध्ये आहोत ताई. का रे बाबा, हॉस्पिटलमध्ये का? तुझ्या मागं खूपच दवाखाना लागलेला दिसतोय कैलास. या रे बाबा, पुढं पुढं चला, पुढं या. हा, पुढं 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 चला. मी जेवण नाही झालं आहे ताई. हो का? का रे कैलास, काय झालं? तू हॉस्पिटलमध्येच जातोय सारखा सारखा, काही प्रॉब्लेम आहे का? अरे मला रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी तुला विचारू शकले नाही कुठे आहेस, काय आहेस. तुमचं झालं का जेवण? हो, आम्ही जेवण करून निघालो, दादरला निघालो, राजगृह आणि चैत्यभूमीवर.
गाडी जास्त वेळ थांबणार आहे.
तरी पण चला पुढं अपरचर ते दीदीच्या मागे ये. विद्याताई, कैलास दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. नाही, तसं काही नाही, प्रॉब्लेम नाही आहे, फक्त चेकअपसाठी आलोय. माझी साईन वगैरे पाहिजे होती, फॉर्म भरायचा होता. हो का? बरं बरं, चांगली गोष्ट आहे. मला असं वाटलं काहीतरी म्हणजे असं नाही काय इमर्जन्सी वगैरे आहे काय. रोजिता दिसली नाही म्हणून म्हणले. नमस्कार केवल दादा. आले रे आले वंचित
मावलं.
धक्का कोण मारते? करते की नाही? चला.
ऐक.
गर्दी होती. कोण ढकलत होतं मावला?
तो माणूस कोण आहे?
हा.
नागेश दादा आलेला आहे.
कुठं आलेलं आहे?
तो आता बाहेर.
मग त्याला फोन कर, विचार कुठं आलेला आहे. नाही, बरं बरं. नाही नाही ताई, काही प्रॉब्लेम नाही. अरे हो, चांगली गोष्ट आहे उलट. जेवण झालं नाही तुझं नाही का अजून? सर्व ताई दादांना जय भीम, जय शिवराय. दादा, तुम्हाला पण जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
हॅलो, कुठे आहे?
ताई, सकाळी गाणं छान म्हटलं का? हो हो दादा, एकदम छान म्हटलं तुम्ही गाणं. सकाळी ऐकत होती मी गाणं, काम पण करत होते. आमच्या तिन्ही मोबाईलवर तुमचं गाणं चालू होतं. हे बघा दादर स्टेशन. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना, कैलास दादा म्हणतायत. गाडीमध्ये लय रेंजचा प्रॉब्लेम होता ना रे कैलास, तुझ्यासोबत बोलूच शकले नाही जास्त.
चल माऊ. दीदी, असं थंड वाटतंय ना दीदी?
जेवण झालं का सर्वांचं? हो का ताई, धन्यवाद ताई. हो दादा, ओ सावकाश. अनिल साहेब, तुमच्या कानाचा काय विषय नाही बाबा, खूप छान होता. हो हो, अनिल दादाचा आवाज पण छान आहे आणि गाणं पण खूप छान म्हणतात अनिल दादा. पिलू ये. हा हा, कर. हे बघा, नाही तूच बोल. दर्शू तुमच्यासारखाच दिसतो मागून, तुमच्यासारखाच दिसतो दर्शू मागून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस बोला असं. हो दादा, होईल सवय हळूहळू. काही दिवसानंतर तसंच बोलावं लागेल दादा सगळ्यांना. ये दीदी, चल माऊ, पकड माझ्या हाताला, पकडती.
आज नको सोडू बाबडा, खाली उतर.
पर्स असे अडकव ना दीदीकडे.
अगं तुटलं ना त्याचं.
अरे ते दोन याचं नाही आहे त्याला. हां, कैलास दादा धन्यवाद. अनिल दादा म्हणतायत. हा मग कैलास कुठे आहेस तू आता? आवाज मस्त होती त्याच्यामध्ये, रेकॉर्ड तसंच काढत राहा.
ते लाईव्हचं टायमिंग पण 1-1.5 तास होईल ना माझा.
आणि ते आता ट्रेन गाणं का म्हणत होतं ते ना, इंस्टाग्राम युट्यूबवरती व्हिडिओ असतात, ते ट्रेन मध्ये प्रँक करतात, गाणं म्हणतात तसं
आणि ते कसं दाखवणं पण हा हा आता फक्त भीमाचं रक्त हे गाणं म्हणणार का अनिल दादा आता तुम्ही? आता दिसली आमची ताई व्यवस्थित. हो का? नाही हो का केवल दादा? मग अशी गाडीत रेंज नव्हती ना जास्त, त्याच्यामुळं माझा आवाज पण जात नव्हता आणि कैलासच्या लाईव्हला आले तर मला कमेंट पण करता येत नव्हती, त्याच्यामुळं नसेल. चेंबूरला आहे ताई. हो का कैलास? स्वागत आहे केवल दादा, अनिल दादा, कैलास, रेणुका ताई, सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत करायचं राहिलेलं बघा माझ्याकडून उतरायच्या गडबडीतून. मटन बिर्याणी नाही, नाही आज मटन बिर्याणी नाही, चिकन बिर्याणी नाही, काहीच नाही आज.
तिसरा A2, चौथा A1, पाचवा
लक्ष्मण दादा नमस्कार.
B6, सातवा B5, आठवा
4 नंबर लाईक डन. हो का लक्ष्मण दादा? आलो ताई. हो, स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. कशा आहात लक्ष्मण दादा तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? केवल दादा म्हणतायत लक्ष्मण दादा नमस्कार. वैभव नमस्कार ताई. कैलास दादाच्या शब्दावर लाईक आणि सबस्क्राईब डन केले. Thank you दादा, thank you Kailas. तुझ्या शब्दावरती बघ किती मस्त माणसं चालतात बघ, किती तुझ्यावर प्रेम करतात सगळेजण. वैभव दादा खरंच तुम्हाला मनापासून धन्यवाद, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले, माझ्या लाईव्हला आले. आम्हाला माहिती आहे आमच्या कैलासला सगळेजण मान देतात. धन्यवाद दादा, वैभव दादा आलात, मनापासून धन्यवाद. कैलास पण बघा तुमचा आभारी आहे तुम्ही आल्याबद्दल. सोमवार असतो, उपवास असतो ताई. हो का दादा? बरं बरं चालेल. काही फराळाचं वगैरे केलं का मग? हो ना, घ्या ना. केवल दादा तुमचं झालं का जेवण? सोडला का तुम्ही उपवास? ताई कुठे आला चालला आहात तुम्ही? दादा आम्ही आलेलो आहे आता राजगृह बघायला, म्हणजे माझी पुतणी आलेली आहे पुण्यावरून, तिला आणलं आम्ही बाहेर फिरायला. आज सुट्टी आहे मिस्टरांची. मुंबईमध्ये आज वोटिंगचं आहे ना. हा <laughs> मुंबईमध्ये वोटिंग आहे ना, त्याच्यामुळे आज सुट्टी आहे, तर तिला आम्ही फिरायला घेऊन आलो. चैत्यभूमी बघायला जाणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे घर बघायला निघाले आता आम्ही. आणि कुणाला पण यायचं असेल ना तर इकडून शॉर्टकट आहे बघा, मी दाखवते तुम्हाला. इकडून बघा, इकडं शॉर्टकट आहे, पुढं वगैरे जायचं काम नाही आहे. मला माणसं जोडायला आवडतात दादा. हो कैलास दादा, तुम्हाला माणसं खरंच जोडायला आवडतात आणि तुम्ही खूप कमी वेळात खूप खूप जास्त माणसं जोडलेली आहेत बरं का.
म्हणजे पटरी
वैभव दादा जेवण करत आहात का? वैभव दादा जेवण करत आहात का? आ
दादाला फोन लावू का मग?
आला का तो?
तो म्हणतो, येतो येतो.
एकदा लाव आता आणि मग नंतर नको लावू. बोलून उठली दरदरी, कोण कसा होईल वाटेकरी, कोण कसा होईल वाटेकरी, बसलाय भीमाच्या गादीवरी, बसलाय भीमाच्या गादीवरी, भीमाचा नातू भीमापरी राजगृह. हो हो दादा हो बस. वैभव हो झालं जेवण चालू आहे. चला.
चला मी पाणी.
हा हा कैलास दादा, केवल दादा, कैलास दादा खूप कोपरापासून ढोरापर्यंत मनापासून नमस्कार. साष्टांग नमस्कार घातलेला आहे आपल्या लक्ष्मण दादांनी सगळ्यांना. चला चला पुढं पुढं. धन्यवाद विद्याताई. कैलास तू खरंच खूप मोठ्या मनाचा आहेस अरे. खूप कमी वेळात खूप माणसं जोडली तू.
इकडे चाललोय राजगुराकडं.
स्वभाव रॉयल आहे तुझा.
पद्धत दादा आमच्यासोबत आहे.
काही खोटं आहे का वैभव दादा? आहे की नाही लक्ष्मण दादा, केवल दादा? खरंच कैलासचा स्वभाव रॉयल आहे की नाही?
नाही, तो दाखवू का त्याचा आवाज?
मनापासून बोलतो, जे काही बोलतो ते तोंडावर बोलायचं, मागं नाही बोलायचं. रुद्र आला ना केवल दादा, रुद्र आला, दर्श आला. हा बघा, हा माझा बारका आहे, दर्श आहे हा दर्श. आणि हे बघा रुद्र पण आला.
हा इथंच आहे.
इकडे ये, नाना येतात, आपण चला पुढं पुढं.
अरे तू राज दादा, तू डायरेक्ट राजगुराकडे, आम्ही राजगुराकडे चाललोय. गोरखपूर आहे. नाशिक चालतंय चांगला.
केवल दादा फोन न घेत, फोन नंबर घेता का?
पण मन पुढे जायचं
लक्ष्मण दादा म्हणतायत केवल दादा तुम्ही फोन नंबर घेता का? इकडं नाही ना बाळा, इथं थांब तिथे नानाला येऊ दे मग.
काय काही ये
केवल दादा, लक्ष्मण दादा विचारतायत फोन नंबर घेता का? पंतप्रधान नमस्कार.
आम्ही इकडे
पंतप्रधान जे आहेत कॉलिंगवर, त्यांचे कॉलिंग चालू आहे. <laughs> कॉलिंग ब्लॉक काढण्यामध्ये
पळत पळत ये.
पळत पळत कशाला, सावकाश येऊ दे ना, आपण तिथपर्यंत जातो. तर कोणाचा नंबर घेऊ दादा? लक्ष्मण दादांचा नंबर घ्या केवल दादा, असे बोलतायत ते केवल दादा तुम्हाला.
तर आता आम्ही निघालोय
बघा तुमचा, मी म्हणते ना ब्लॉग शूट करतोय रुद्र. <laughs>
तर आता आम्ही निघालोय राजगृहाकडं.
थंडी नाही आणली होय?
राजगृहाकडे निघालोय.
नाही, नॉर्मल आहे का पण बऱ्यापैकी? अरे रे, आता संपवून टाका.
पोरांना द्या ना. ए बाई, इकडे मग.
दर पाहिजे
दर दर्शन.
पुढं. साहेब नमस्कार साहेब तुम्हा.
गार नाहीच आहे.
नमस्कार नमस्कार मामा.
नाही ना, 20 वाली पण नव्हती तुझं.
झालं माझं परत देवा.
ओके दादा.
केवल दादा म्हणताय साहेब नमस्कार. कैलास दादा कॉन्टॅक्ट नंबर पण कैलास दादाचाच नाही खबर. कॉन्टॅक्ट नंबर कैलास दादाचाच नाही खबर म्हणजे काय अनिल दादा?
किती दूध? किती?
थोडं लक्षात नाही आलं.
फिनिश कर.
इकडं राजगृह आहे बघा, कुणाला यायचं असेल ना तर स्टेशनच्या इथं आम्ही उतरलो आणि आता इथून फक्त 5 ते 7 मिनिटांच्या अंतरावरती आहे.
फिनिश कर.
आज आमच्या साहेबांना सुट्टी आहे म्हणून आम्ही आज बाहेर आलो. माऊ, पर्समध्ये दे ना मम्मीच्या बॉटल, पर्समध्ये दे ना मम्मीच्या बॉटल. ते शीटवरचं लागलं असेल, शीटवरचं लागलं.
सीटवरचं लागलं बघ रुमाल.
हां, नाही निघणार ते, तेलकट आहे, तेलकट आहे ते, नाही निघणार ते, तेलकट आहे, तेलकट आहे ना. नाही, ऊन खूप असेल ताई मुंबईमध्ये. हो, काय विचारू नका केवल दादा उन्हाचं. मला असं वाटलं मी त्यालाच हाताला तिलाच पकडलं. ऊन खूप आहे आणि गरमी पण खूप आहे, असं दमट वातावरण आहे, हवा नाही बघा बिलकुल. आम्हाला घरात आवरताना 1-1.5 तास लागला आवरायला आणि आज तर सगळ्यात जास्त ऊन सांगितलेलं आहे. बाबांचा हात पकड माऊ. माझी नातीला आणलं बघा आम्ही उन्हात फिरवायला मुंबईमध्ये. नात आली आमची आज. हा हा, उद्या उद्या उद्या, काल आली. <laughs> हो हो हो. लाईव्ह मध्ये दाखवते बघा सगळ्यांना बाबासाहेबांचे घर. चला पटापटा, चला चला, आपल्या तिथून परत चैत्यभूमीला जायचंय, त्याच्यामुळं पटापटा चालायचं आहे. लक्ष्मण दादा म्हणतात केवल दादा नंबर घेतला, रिप्लाय द्या, रिप्लाय द्या. केवल दादा नंबर घेतला का तुम्ही? कमेंट नीट वाचा ताई. दादा कमेंट वाचली पण माझ्या काही लक्षात नाही आलं ते. 150च्या दिवशी तर या रस्त्याने खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूपच. शीतलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. चला चला शीतलताई, जेवण झालं का तुमचं? कशा आहात तुम्ही?
काल पण 2ला घेतली नाही बघा, मग म्हणलं आज चला, आज बाहेर आले तर जरा बाहेरचा व्ह्यू दाखवते सगळ्यांना. चला पटापटा, आपल्याला तिकडं पण जायचंय बरं. मग दुसरीकडे शेगावला आले दर्शनाला. अरे बापरे दादा, ताई तुम्ही माझ्या माहेरात गेलात. माझं माहेर आहे ताई शेगाव. केवल दादा म्हणताय शीतलताई नमस्कार. नमस्कार दादा. तुम्ही केवल दादा म्हणताय लक्ष्मण दादा तुम्ही नेमकं काय बोलला हेच कळलं नाही आहे मला. लक्ष्मण दादा तुम्ही काय केवल दादा तुमच्या लक्षात नाही आलं. लक्ष्मण दादा म्हणता शीतलताई नमस्कार, महाराष्ट्र पोलीस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
चल पुढं.
चल ना पाहू माऊ, ते बाबा बघ किती लांब गेले.
आणि मी पण त्यांच्या फॉलो करू. तू पण यायचं होतं ना.
बघ आलं, इथंच आलं, हे बघ आलं की हे समोरच आहे दीदी. हा काही लांब नाहीये.
मम्मी पण जाणार नाही जाऊ.
गार्डन आता नाही काम चालू आहे.
ऊन झाल्यानंतर चालू. चल ना मम्मी, खोटं बोलते.
काय म्हणते माऊ?
गार्डन बंद म्हटलं तर
नाही नाही, गार्डन मध्ये जायचं आहे. शीतलताई म्हणतात कैलास दादा, कैलास दादा थोडे हॉस्पिटलच्या कामामध्ये बिझी आहेत शीतलताई, त्यामुळे जातायत येतायत.
चालू होते. पण हे काय चालू?
बघ नेहमीच इथं लोक असतात बरं. बंद नसते, मीटिंग चालू आहे काहीतरी. चल बंद नसते, येऊ देतात जाऊ देतात आपल्याला. ताई छत्री आणि पाणी सोबत ठेवा, टेम्परेचर वाढले आहे, काळजी घ्या मुलांची. हो वैभव दादा, नक्कीच नक्कीच. शीतलताईचं दर्शन झालं काय? केवल दादा म्हणतायत. बस बाळा. शीतलताई पाय चांगला आहे का? लक्ष्मण दादा विचारतायत. केवल दादा म्हणतायत व्यवस्थित.
आपण कोणाच्या घरी आलो?
पिलू ऐक.